नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगत आहे सोन्याच्या भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घसरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. खूप मोठ्या प्रमाणात सोन्याच्या भावामध्ये या ठिकाणी घसरण झालेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सोनं हे आपल्या सर्वांसाठी जीवनावश्यक वस्तू आहे. ठीक आहे, तर मी या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सोन्याचे काय भाव आहे, कुठल्या चांदीचे काय भाव आहे, मी सर्व डिटेल सांगणार आहे, जेणेकरून दसरा, दिवाळी, नवरात्रा यांसारखे जे सण असतात या सणांनासुद्धा तुम्ही सोनं खरेदी करू शकले पाहिजे. त्याचबरोबर सोन्याची खरेदी करून मित्रांनो तुम्ही तुमची गुंतवणूकसुद्धा या ठिकाणी करू शकले पाहिजे, कारण बरेचसे लोक या ठिकाणी गुंतवणूक या ठिकाणी सोन्याची करत असतात. तर मी तुम्हाला सोन्याचे प्रत्येक कॅरेटचे भाव या ठिकाणी सांगणार आहे, जिल्हा वाईज कोण्या जिल्ह्यात काय आहे तुमच्या पण जिल्ह्यात सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहात मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी मला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटची योजना ही तुमच्यापासून आणि सर्वसामान्य माणसापासून वंचित राहणार नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी गव्हर्नमेंटच्या स्कीम, सरकारी योजना, जे नवीन आलेले नियम, अपडेट्स हे सर्व सांगत राहतो. म्हणून कृपया हात जोडून विनंती आहे, सरकारी स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी मला सबस्क्राईब करा. आता राहिली गोष्ट, हा व्हिडिओ मी सोन्याच्या भावावरती बनवलेला आहे, परंतु मित्रांनो या भावावरसुद्धा गव्हर्नमेंटचेच या ठिकाणी हे आहे, नियंत्रण आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि दसरा दिवाळीसारख्या सणांच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सोन्याचे भाव या ठिकाणी घसरलेले आहेत. तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक सुंदर गाणं म्हणून दाखवणार आहे. त्या गाण्याचे बोल या ठिकाणी मी आता तरी सांगणार नाही, परंतु ते खूप सुंदर मराठी भावगीत आहे. ते भावगीत मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी शेवटी म्हणून दाखवीन, जेणेकरून तुमचं मनोरंजन या ठिकाणी थोडंफार भाव थोडंफार होईल. कारण कोणताच यूट्यूबर असं फक्त गाणं म्हणून दाखवत नाही. मी भारत सेना या ठिकाणी तुमचं मनोरंजन करण्याकरता हे थोडंसं गाणं म्हणणार आहे, जेणेकरून त्या गाण्यातून तुम्हाला शिकायला पण मिळेल. तर बघा, हे सोन्याचे जे भाव आहेत हे मी जिल्ह्यावाईज दिलेले आहेत. खूप कमी झालेले आहे सोन्याचे भाव, चांदीचे भाव पण कमी झालेले आहेत. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, गुंतवणूक करू शकता. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला, मग तुम्ही जळगावचे असाल, तुम्ही जळगाव जळगाव खानदेश, बुलढाणा, बुलढाणानंतर अमरावती, नंतर नागपूर, तुम्ही नागपूरचे असाल, अमरावतीचे असाल, बुलढाण्याचे असाल, आणखी चिखलीचे असाल, भंडारा असाल, गोंदियाचे असाल किंवा औरंगाबादचे असाल किंवा जालन्याचे असाल किंवा उस्मानाबादचे असाल किंवा लातूरचे असाल किंवा रायगडचे असाल किंवा सिंधुदुर्गचे असाल किंवा ठाण्याचे असाल किंवा पालघरचे असाल किंवा भंडाऱ्याचे असाल किंवा गोंदियाचे असाल किंवा तुम्ही या ठिकाणी अहमदनगरचे असाल किंवा औरंगाबाद आता हे झालं ना संभाजीनगरचे असाल किंवा अहिल्यादेवीचे असाल, ठीक आहे, किंवा जालन्याचे असाल तुम्ही या ठिकाणी, किंवा धुळ्याचे असाल किंवा नंदुरबारचे असाल. तर मित्रांनो बघा, मी प्रत्येक जिल्ह्यावाईज तुम्हाला सोन्याचे भाव या ठिकाणी सांगणार आहे. परंतु या ठिकाणी जर मी तुम्हाला सांगितले तर थोडंफार चुकलं तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकते. म्हणून मी काय केलं, एक आयडिया लढवली. मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. पॉईंट ते भाव आहेत ते पॉईंट नाही, एकदम डिटेल भाव आहेत, पॉईंट पॉईंट थ्रू. तर प्रत्येक पॉईंटने मी तुम्हाला या ठिकाणी भाव दिलेला आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला सोन्याचा एक कर कन्फर्म आणि एक करेक्ट भाव या ठिकाणी भेटला पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही एक काम करा, आधी माझं गाणं ऐकून घ्या. ते गाण्याच्या बोलातून तुम्हाला पूर्ण जीवन, पूर्ण जीवनाचं दर्शन या ठिकाणी माझ्या या भावगीतातून होणार आहे. ठीक आहे, नंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या ठिकाणी सर्व सोन्याचे भाव कोण्या जिल्ह्यामध्ये काय भाव आहे सर्व भाव बघून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण माझ्या चॅनलवरती गव्हर्नमेंटचे नियम आणि सरकारी योजना येत राहतात. त्या गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम तुमच्या वंचित नाही राहिली पाहिजे. ठीक आहे, आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण सोन्याचे भाव कळले पाहिजे. तर चला, गाण्याचे बोल आहेत, जैसे जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मित्रांनो, तुमचं जर कर्म तसे असतील तसे तुम्हाला फळ मिळणार आहे, कारण कर्माचे फळ हे फिरून परत आपल्या अंगावर येत असतात. आणि मित्रांनो, जे कर्म असते, चांगल्या कर्माची नोंद हे देवाच्या दरबारामध्ये होत राहते. मग जरी कोणाचं लक्ष असो की नसो, चांगले कर्माची नोंद होत राहते, भलाही ते कोणी बघत नसलं तरी. चला तर मग तुम्हाला जैसे जैसे कर्म तैसे फळ देतो ईश्वर या गाण्याबद्दल भावगीत दोन शब्दात व्यक्त करतो आणि एक सुंदर तुम्हाला गीत या ठिकाणी सादरीकरण करणार आहे. तर बघा, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कुणी नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले होतो तयातून नष्ट. देह करी जे जे काही देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्यासे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे कर्म फिरून परत आपल्यावरती येत असतात, म्हणून कधी पण चांगले काम कर्म करा, चांगल्या कर्माची नोंद ही होत राहते. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोन्याचे भाव तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर सर्वांनी बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.